नमस्कार मंडळी, तर आज आपण आपल्या किचनमध्ये अगदी घरगुती पद्धतीनं झटपट होणारी भरली ढोबळी मिरची कशी बनवायची हे पाहणार आहोत. तर ढबू मिरची आहे ती फारशी कोण आवडीने खात नाही, पण अशा पद्धतीनं जर तुम्ही ही ढबू मिरची केलात तर अगदी सगळ्यांना आवडेल याची मला खात्री आहे. तर सर्वप्रथम मी ज्योती तुम्हा सर्वांचं ज्योती स्वादिष्ट किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी छान अशी ही ढबू मिरची शिजलेली आहे आणि मसाला जो आपण भरलेला आहे तोही अगदी आहे तसा यामध्ये राहिलेला आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही एकदा ही ढबू मिरचीची रेसिपी ट्राय करा, खूपच छान होईल आणि सगळे अगदी आवडीने खातील. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण मसाला करून घेणार आहे. त्यासाठी अर्धं सुकं खोबरं मी असं भाजून घेतलेलं आहे खिसून. त्यानंतर 1 चमचा पांढरे तीळ आहेत तेही छान असे खमंग भाजून घेतलेले आहेत आणि फ्रेश अशी थोडीशी कोथिंबीर यामध्ये घातलेली आहे. आणि आपल्याला इथे 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत आणि अजिबात पाणी न घालता हे आपण असंच वाटून घेणार आहे मिक्सरमधून. तर इथे हे अर्धा किलो होईल इतक्या ढबू मिरच्या घेतलेल्या आहेत, अगदी फ्रेश अशा आहेत, थोड्या साईजला मोठ्या आहेत. ह्याच्यापेक्षा जर तुम्हाला लहान मिळाल्या तर लहान घ्या, कारण भरल्यानंतर लहान ज्या ढबू मिरच्या असतात ना त्या एकदम छान लागतात. तर ह्याची साईज थोडी मोठी आहे. तर आता आपण ढबू मिरचीची जी देठाची साईड आहे ती आपण अशा पद्धतीनं चिरून घेणार आहोत, कारण आपल्याला ज्या आतमध्ये बिया आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत आणि मिरची आहे ती पोकळ करायची आहे. तर देठाचा जो भाग आहे तो सुरीच्या साहाय्याने असा कट करून घ्यायचा आणि आतील ज्या बिया आहेत त्याही आपण काढून घेणार आहोत. तर छोट्या ढबू मिरच्या असेल तर तुम्ही चमच्याच्या साहाय्याने त्या काढू शकता किंवा सुरीच्या साहाय्यानेही काढू शकता, पण ह्या मोठ्या आहेत त्यामुळे त्या हाताने व्यवस्थित अशा निघल्या जात आहेत. तर अशाच पद्धतीनं आपण संपूर्ण ज्या ढबू मिरच्या आहेत त्याच्या असे पाठीमागचे देठ काढून बिया काढून घेणार आहोत. संपूर्ण बिया काढून झाल्या की आपल्याला ती ढबू मिरची आहे यामध्ये व्यवस्थित असा मसाला भरता येतो, तर त्यामुळे त्या पोकळ करून घ्यायच्या. तर इथे पहा अशा पद्धतीनं अजिबात एकही बी मी यामध्ये ठेवलेला नाही आहे. तर इथं सगळ्या ढबू मिरच्यांच्या मी व्यवस्थित अशा बी काढून त्या पोकळ करून घेतलेल्या आहेत. आता आपण मसाला करून घेणार आहोत. तर त्यासाठी एका ताटामध्ये मी 5 ते 6 चमचे होईल इतका भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट घेतलेला आहे. हा कूट थोडा बारीक झालेला आहे, तुम्ही ह्याच्यापेक्षा थोडा भरड असा ठेवू शकता. आणि मगाशी आपण खोबरं, तीळ, कोथिंबीर आणि लसूणची जी पेस्ट करून घेतली होती अजिबात पाणी न घालता ती घालून घेतली. अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आणि यामध्ये आत्ता अर्धा चमचा मी गरम मसाला घालून घेतलेला आहे. धनेपूड अर्धा चमचा, आणि जिरेपूड अर्धा चमचा. गरम मसाल्याच्या जागी तुम्ही तुमच्या आवडीचा कुठलाही कांदा लसूण मसालाही वापरू शकता. इथं 1 चमचा मी काश्मीरी लाल तिखट वापरलेलं आहे. तर तिखटही तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. चवीपुरतं मीठ घालून घेतलं आणि आता यामध्ये आपण तेल घालून घेणार आहे, कच्चं तेल. तर एक 2 ते 2.5 चमचे होईल इतकं हे कच्चं तेल यामध्ये आता घालून घ्यायचं, कारण ह्याने बाइंडिंग जे आहे मसाल्याचं ते एक छान होतं. तर पाणी न घालता आपण ह्या तेलामध्येच हे व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. आता संपूर्ण मसाले चमच्याच्या साहाय्याने असे एकजीव करून घ्यायचे आणि त्यानंतर आपण याला हाताने असं चोळून घ्यायचं. अजिबात यामध्ये आपण पाण्याचा वापर केलेला नाही आहे. तर इथे पहा अगदी छान असा हा मसाला आहे. हे पहा अगदी मस्त असा मसाला मिरचीमध्ये भरण्यासाठी तयार झालेला आहे. यामध्ये फ्रेश अशी हिरवीगार कोथिंबीर घालून घेऊया, म्हणजे अजून छान चव येते मसाल्याला. तर इथं हा मसाला तयार झालेला आहे. तुम्हाला जास्त कोरडा वाटला तर तुम्ही थोडंसं यामध्ये पाणी घालू शकता किंवा अजून थोडंसं तेल घालू शकता. तर आता हा संपूर्ण मसाला आपण या ढबू मिरचीमध्ये असा गच्च भरून घेणार आहोत. तर हा मसाला भरल्यानंतर तो तेलामध्ये अजिबात मिरचीमधून सुटत नाही आहे, असा मिरचीमध्ये व्यवस्थित राहतो आणि मिरची खायला अगदी छान लागते. तर असा हा मसाला गच्च असा मिरचीमध्ये भरून घ्यायचा. तर अशाच पद्धतीनं आपण मिरचीमध्ये हे मसाले व्यवस्थित असे गच्च भरून घेऊया. तर ह्या मिरच्या खूप मोठ्या आहेत, अगदी छान छान छोट्या कोवळ्या मिरच्या मिळाल्या तर अजूनच छान होईल. तर संपूर्ण मसाला ह्या मिरचीमध्ये भरून झालेला आहे आणि एक 2 ते 3 चमचे होईल इतका हा मसाला इथे उरलेला आहे. तर आता फोडणी करायला घेऊया. तर एका कढईमध्ये मी 2 पळ्या तेल घेतलेलं आहे आणि यामध्ये आता मोहरी घातली अर्धा चमचा. मोहरी छान तडतडल्यानंतर अर्धा चमचा जिरं घालून घेतलं, कढीपत्त्याची 5 ते 6 पानं घालून घेतली, चिमूटभर हिंग घालून घेतला. फोडणी अगदी छान बसल्यानंतर आता आपण यामध्ये भरलेल्या मिरच्या घालून घेऊया. मिरची शिजायला अजिबात वेळ लागत नाही, पटकन अशी मिरची आहे ती शिजली जाते. एकदा अशा पद्धतीनं मिरचीची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, खूप छान होईल. आता हा उरलेला मसाला आहे तो आपण लगेचच यामध्ये घालायचा नाही, तर एक थोडा वेळ झाल्यानंतर आपण हा मसाला घालून घेणार आहे. तर एक 2 मिनिटांनंतर पहा ह्या मिरच्या आहेत त्या आपण अशा पलटून घेणार आहोत. तर संपूर्ण मिरच्या अशा पलटून घ्यायच्या, म्हणजे त्याची जी खालची साईड आहे ती व्यवस्थित अशी भाजली गेलेली आहे. मिरच्या संपूर्ण पलटून झाल्या की आपण यावरती एक ताट झाकून ठेवायचं आहे, कारण वाफेवरती अजून छान त्या मऊ होतात. तर 2 मिनिटांसाठी आपण हे ताट झाकून गॅसचा फ्लेम अगदी मंद करायचा.
तर इथे पहा, 2 मिनिटांनंतर अगदी त्याला छान असे वाफ आलेली आहे आणि त्या वाफेमुळे सुद्धा मिरच्या अगदी पटकन शिजल्या जातात. तर आता पुन्हा एकदा आपण त्याची जी बाजू आहे मिरचीची ती पलटून घेणार आहोत. तर मसाला तुम्ही पाहू शकताय अजिबात मिरचीतून बाहेर आलेला नाही आहे, अगदी आपण भरलाय ना तसाच राहिलेला आहे. पुन्हा एकदा ह्याच्यावरती 2 मिनिटांसाठी ताट ठेवायचं आहे आणि 2 मिनिटांनंतर ताट काढून घ्यायचं. मंद आचेवरतीच आपण ह्याच्यावरती ताट ठेवायचं आहे, म्हणजे मसाला आहे तो अजिबात कढईला चिकटणार नाही. इथं मिरची आता बऱ्यापैकी मऊ झालेली आहे, म्हणजे अर्धी ती शिजली गेलेली आहे व्यवस्थित अशी. तर आता यामध्ये आपण हा सर्व मसाला उरलेला होता तो घालून घ्यायचा. मसाला घालून झाल्यानंतर अगदी चिमूटभर मीठ मी वरती मिरचीवरून घालत आहे, कारण मसाला आपण मिरचीच्या आत भरलेला आहे आणि वरून जी मिरची आहे ती अजिबात फिकी लागू नये यासाठी मीठ घातलं म्हणजे तिला टेस्ट आहे ती खूप छान येते. कडकडीत गरम केलेलं 1 ते 2 वाट्या पाणी आपण यामध्ये घालून घेणार आहे. जितके तुम्हाला भाजी कोरडी किंवा अगदी रसरशीत पाहिजे आहे त्या प्रमाणामध्ये तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी घालू शकता, पण ही सुकी अशी मी मिरची करणार आहे त्यासाठी मी 2 वाट्या होईल इतकं कडकडीत पाणी घालून घेतलं. गॅस मंद केला आणि ताट झाकून ठेवलं. तर एक दोन मधून मधून मी ही मिरची परतून घेत होते. तर साधारण एक 2 ते 3 मिनिटांनंतर पहा पूर्ण पाणी असं आटलेलं आहे आणि मिरची आपली बऱ्यापैकी छान अशी शिजली गेलेली आहे, मस्त अशी मऊ शिजली गेलेली आहे. जर तुम्हाला रसरशीत भाजी हवी असेल तर अजून तुम्ही ह्यामध्ये पाणी घालू शकता, पण ही मी सुक्की अशी भरली मिरची करणार आहे, त्यासाठी अगदीच छान सुक्की अशी ही भरली मिरची आपली तयार झालेली आहे. तर इथे पहा तुम्ही ढबू मिरचीमधील जो मसाला आहे तो आहे असा राहिलेला आहे आणि मिरचीसुद्धा अगदी मऊ अशी शिजली गेलेली आहे. तर आजची आपली ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.